आपण Special गोष्टच्या माध्यमातून नगरपंचायत निवडणुका सगळ्या कव्हर करण्याचा प्रयत्न करतोय. सांगली जिल्ह्यातील तीन नगरपंचायत निवडणुकांचं मतदान अगदी तोंडावरती आहेत, खानापूर, कवठेमहांकाळ आणि कडेगाव. त्यातील कडेगाव नगरपंचायत निवडणुकीमध्ये तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे. अगदी नेक टू नेक फाईट होत आहेत असं दिसतंय. आणि त्यातच जो कृषी राज्यमंत्री डॉक्टर विश्वजित कदम व कदम कुटुंबियांचा गट राहिलेला असं जे हे शहर आहे, तर त्या ठिकाणी स्वतः डॉक्टर विश्वजित कदम साहेब हे देखील प्रचारात सक्रिय आहेत. तर त्यांच्याकडून नगरपंचायती निवडणुकीबद्दलच्या गोष्टी आपण जाणून घेऊयात. काय सांगाल या नगरपंचायत निवडणुकीबद्दल?
हे संपूर्ण महाराष्ट्रात आणि सांगली जिल्ह्यात नगरपंचायतीच्या निवडणुका चालू आहेत आणि महाराष्ट्रात निश्चितपणे काँग्रेस पक्ष आदरणीय श्रीमती सोनियाजी गांधी, आदरणीय राहुलजी गांधी, प्रांताध्यक्ष नानासाहेब पटोले, सन्माननीय बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाला मोठं यश येईल महाराष्ट्रामध्ये, हा विश्वास मला वाटतो. महागाईमुळे आणि केंद्र सरकारच्या धोरणांच्या चुकीच्या धोरणांच्या मुळे जी वाढती बेरोजगारी, वाढती महागाई याला संपूर्ण देशातली जनता, महाराष्ट्रातली जनता त्रासवलेली आहे. आणि मला असं वाटतं की काँग्रेस पक्षाने सुद्धा जे शेतकऱ्यांना, जे शेतकी कायद्याच्या विरोधात जे शेतकऱ्यांच्या सोबत राहून जे ही चळवळ उभी केली त्याला मिळालेले यश यातून एक जनसामान्यांचा उठाव चांगला दिसतो. आज मला असं वाटतं की सांगली जिल्ह्यातील वातावरण चांगलं आहे. कडेगाव तर निश्चितपणे सर्वच्या सर्व जागा या काँग्रेस पक्षाचे विजयी होतील. खानापूरमध्ये सुद्धा काँग्रेस शिवसेनेची आघाडी झालेली आहे, तिथे काँग्रेस शिवसेनेची आघाडी विजयी होईल असा मला विश्वास आहे.
कडेगाव नगरपंचायतीत मागच्या वेळी काँग्रेसचा निसटता विजय झालेला, काठावरती विजय झालेला. ह्यावेळी तुम्हाला असा पूर्ण विश्वास आहे की पूर्ण बहुमताने तुम्ही सत्तेवर याल?
यंदा कडेगाव गाव हे आदरणीय पतंगरावजी कदम साहेबांना प्रचंड मानणारं गाव आहे, प्रेम करणारं गाव आहे. आदरणीय कदम साहेबांनी सुद्धा या गावातल्या मंडळींवर प्रचंड प्रेम जिव्हाळा आयुष्यभर केला. मोहनराव कदम दादांचे संबंध गावातल्या लोकांशी सातत्याने अनेक वर्षांपासून राहिलेले आहेत आणि कदम कुटुंबाचे अतूट असं नातं कडेगावच्या रक्ताशी म्हणजे मातीशी आणि लोकांशी आहे. विकास कामही मोठ्या प्रमाणात झालेली आहे. गेल्या वेळची पहिली नगरपंचायतीची निवडणूक होती, इतर अनेक काही कारणांमुळे ठीक आहे थोडासा विजय मिळाला. यंदा आम्हाला खात्री आहे की झालेल्या विकास कामांमुळे कडेगावातली जनता ही काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांच्या पाठीशी खंबीरपणे राहील.
तर हे होते कृषी राज्यमंत्री डॉक्टर विश्वजित कदम.